हॅलो गाईज, गुड आफ्टरनून. तर तुमचं स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये.
चांगले बोले.
हॅलो गाईज, गुड आफ्टरनून. तर तुमचं स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये. तर कालचा इंट्रो तर खूप भारी होता आणि आता आलोय, आत्या आले आज गाईज पंढरपूरची वारी करून. कसा वाटला
मस्त, एकदम भारी.
गाईज? आता आम्ही जरा चाललोय, मी आणि बायदादा. बायदादा कुठे चाललोय ते नको सांगू.
कॉलेजला जा तू घोडा ना
<laughs> काय पाहिजे?
घोडा ना.
हा ओके आलो. तर गाईज आम्ही आता चाललोय, जरा आमचं काम आहे.
बसमध्ये आम्ही टेरेसवर झोपलो होतो बाई, तुला काय सांगू.
आणि मोठं मी काय बनवलंय सांगा.
आज मोठ्या मम्मी गडबड चालू आहे.
टेरेसवर झोपलो होतो म्हणजे माझी तब्येत म्हणजे आणि वाकडीला धूळ खाली पडली.
भाकरी बनवल्या, भाजी बनवली, परत वरण भात भाजी व्हायचे.
वादळ वारा म्हणजे वारा आणि धूळ सुटली होती ना.
आमच्याकडे आज पाहुणे आले
हम्म. आणि गाईज उद्या आहे गुरुपौर्णिमा, तर आम्ही
तिथे दोन तीन तास होती म्हणजे
आणि उद्या आम्ही जाणार आहोत
आम्ही उद्या जाणार आहोत
थांबलेली
आमच्या गुरूंना भेटायला.
भेटायला कर्जतला.
जेवायला तिथूनच खाली, त्याच्याने माझा घसा हे झाला.
कर्जत खालिवली.
अरे नको लोकेशन
हम्म, तेच जाम म्हणजे जाम झालता बाबा, घसा आवाजच
कर्जत.
कर्जतच. हा, तर मग आम्ही उद्या जाणार पण आहोत.
निघत नव्हता. काय करते?
आणि मला तर वाटतं उद्या जरा लवकर उठावं आपण, लाईक
हो का?
उठावं म्हणजे उठावंच लागणार, टाकूनच जाईल.
आठ वगैरे वाजता,
काल गेली दिदी बाबूला बघायला, बरं नव्हतं तर तो दिवस गेला, सात साडेसातला आलो.
कारण उद्या आपल्या मंदिरात पण काकडा असेल, गुरुवार आहे उद्या.
हम्म.
तर मग उद्या आपण मंदिरात पण जाऊ आणि बघू.
त्याला दही ताप तो पण दिदी दोघं आजारी आहे, दिदीला आज आणली, त्याला काल आणली.
तर मग चला आता आम्ही चाललोय, आमचं काम आहे थोडंसं. चलो गाईज.
अरे देवा, माणूस वर बोलला ना.
गाईज मी गेलेली जरा बाहेर, आमचं थोडासा काम.
पण होता आणि तो झालाय म्हणजे थोडासा आणि बाकी पण बाकी आहे.
काय आज काय स्पेशल नव्हतं असं तुम्ही समजू नका, असंच आहे. आणि मी गेलेलो बाहेर
संपलाय तो.
आणि
तिला आणले पण ते उठले नाही.
त्याच्यामुळं. आणि काय आणि काय नाही, उद्याचा ब्लॉग आला असेल तर समजा आणि आणि आहे, आणि उद्या नाही आला तर आणि नाही आहे.
देशपांडे दुसराच देशपांडे त्यांनी लय बडबड.
बाबा
गाईज आता झाले इव्हिनिंग, किती वाजलं?
आणि मग प्रसाद आणला.
पावणे सहा काहीतरी, सहा वाजले.
जास्त
उद्या जायचं आहे ना गाईज, उद्या आम्ही जाणार आहोत कर्जतला.
दो आणला पाव किलो तीन दिल्या गणपती
आणि हा ब्लॉग येईल परवा, कारण उद्याचा पण याच्यातच टाकल मी, आज नाही टाकणार. ओके गाईज,
ना मला मस्त दिल्या दोन्ही भरपूर घेतल्या ना.
चला आत्या प्रँक करू.
काय काय करशील सांग मला, काय सांग, नाही तर ती आपल्यापेक्षा डेंजर घाबरतात.
पण आत्या चालली, आत्या तर चालली.
तर सोनूला विचारलं सोनू
नेक्स्ट टाइम आत्यावर प्रँक करू गाईज काहीतरी.
तिला काय सांगायला आता नाही व्हायचं बीपी आहे तिला.
अरे हा रे नको गाईज, बीपी बीपी हाय लो बी झाली तर तशी
नवी.
मला तर लय मारतील, मला पहिला मारतील सगळी, त्याच्यामुळे नको गाईज.
डोक्याला आपले शॉर्ट होईल.
आपण कुणावर प्रँक करायचा
काढतो ना मी माली दीदीला
करू कुणावर तरी. तर मग चला आता भेटूया नंतर. मोठं मी काय करतोय,
त्याला खाऊ दे.
भेटूया नंतर. Bye guys. Guys good morning. Guys I think मॉर्निंगच आहे, कारण जास्त काय वाजलं नाहीत. आणि मी आज उठले नऊ वाजता, पण माझा जो डोका जो की का जास्त दुखत होता, असं चक्कर बिक्कर येत होती, त्याच्यामुळं बोललो नाही थोडा लेटच उठून. कुठे कुठे आहे तो? त्याला धरून ठेवायला. आई काय
त्याच्या गाडी नाही का?
आहे ना, एकच होती, पण एकच होती ग, दोन लागतील ना आता.
हा.
हॅलो गाईज, मम्मी तर झालेली आहे, वाजले पावणे बारा आणि आम्ही आता चाललोय कर्जतला.
गुरु भेटीला.
हां, आमच्या गुरूंना भेटायला कर्जतला चाललोय. मी, भाईदादा, मोठे मम्मी, काकी आणि आप्पा. ओके गाईज. आणि गाईज बघा, आम्हाला कर्जतवरून पण प्रेम करणारी खूप लोक आहेत आणि येतोय आम्ही कर्जतला. <laughs> काय बघताय मोठे मम्मी? प्रेझेंट पॉकेट बघू, दाखव आपलं प्रेझेंट पॉकेट दाखव.
पॉकेट.
गाईज हा बघा आमचं प्रेझेंट पॉकेट बघू शकता. थांबा
बोला की कसं
<laughs> बोला आता
बोलल्यावर मग वाईट वाटेल तुला.
काय वाटेल?
बोलल्यावर वाईट वाटेल मग, म्हणून बोलत नाही.
<laughs> हा थांबा बोल. <laughs> गाईज आमच्या समोरच बोलतोय, इथं ना कॅमेरा समोर नाही बोलत. <laughs> तर मग आता चला निघल्या भेटूया
फोकस कर, फोकस कर, फोकस
आता. गाईज थांबा, हा बोल आता.
फोकस कर, फोकस.
कोण येतंय पण तोपर्यंत मंदिरात जाऊन येऊया पहिला. यो कुत्रा आहे ना, शपथ माझ्या डोक्यानंच जातोय तो. थांबा.
गाईज, खूप छान वाटतंय आज आणि आज गुरुपौर्णिमा आहे, तर तुम्हाला पण सगळ्यांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मग चला, आधी पहिला सिनेमॅटिक काढूया आणि फोटो काढूया. मी एकटीच आहे, त्याच्यामुळे मला असा कॅमेरा लावावा लागतो. तर मग चला भेटूया. तर गाईज, आम्ही आता निघलोय जायला कर्जतला. इथे आम्ही थांबलेलो आत्या आत्याला घ्यायला, म्हणजे थोडासा लेट झालेला आत्याला त्याच्यामुळं. आणि मी काय तिथं गाणे लावलेलं मग बोलू नव्हतो शकत. आणि इथं आम्ही एन डी स्टुडिओ दाखवतो तुम्हाला, तुम्ही बघू शकता. इकडे पण जाऊ आपण एकदा तरी, बघा तुम्ही आतमध्ये जाऊ एक दिवस. गाईज, आम्ही आता पोहोचलो आणि आमचा भाई आता जोकी बघा झालाय <laughs> एका त्या प्रेझेंट पॉकेटवरून.
ए बस.
हा, आणि इकडे बघू शकता शिवाजी महाराजांची मूर्ती आहे.
रामाची पण आहे बघ पुढं.
हा, इकडे रामाची पण मूर्ती आहे. आणि गाव कुठलं आहे?
हलिवली, कर्जत हलिवली.
खाली. हा, अरे बाबा, छत्री उघडा.
आता तू शिवसेनेची छत्री का आणली?
माझी ती
गाईज, हे बघा, हे आम्ही मोठा पाय वाटलेली छत्री घेऊन आलोय. तर मग चला आता जाऊ तिकडे जाऊ आणि मग भेटू. गर्दी तर असणारच ऑफकोर्स. आणि एवढी सगळी इथं जाम झाले गाडी भाई थो या काय भाई दादा एका बाबांना पाडला असता. तर गाईज, आता आम्ही चाललोय.
छत्री बंद करू का?
तर जाग यायला पाऊस.
अरे मला वाटलं संजय अप्पाची गाडी हो.
गाईज, आत्या.
जास्त चुरचूर केली तुम्ही.
गाईज, आम्ही आता आलोय आणि इकडे चिखल बघा, जेवायला आहे वाटतं.
जेवलो.
आज जेवायला वरण भात, लाडू, मिरची, छोले आणि पापड. तर मग चला आता जेवण घेऊ. आणि साहेब जेवण झालेले आहेत. <laughs> हेच आमचं जेवण पण झालं आहे आता आणि आम्ही आता उतरतोय. बाबा या पायऱ्या का काय थोबाड फुटल गाईज.
एक वर्षी अं, आपला उपवास होता तर कुणाला भाईला पाठवलं होतं मी जेवायला.
मी आणि मी भाई दादा आणि सध्या जेवलेलो लास्ट इयर.
हा हा ठीक आहे.
आम्ही तिघाच जेवलेलो आणि मोठे मी आणि आत्याला उपवास होता. तर मग आता चला गाईज, मी तशी बोलू नाही शकत एवढ्या लोकांसमोर, म्हणून मी घरी जाऊन व्हॉइस ओव्हर करीन त्या व्हिडिओला, <laughs> कारण मला स्वतःला लाज वाटते लोक बघताना जेव्हा कॅमेरा चालू करतात. लाज नाही वाटली पाहिजे, पण ठीक आहे चला.
ये.
वरून गेलो तेव्हा असला डेंजर, लय लय रोड घाण आहे.
का? काय नाही, रोड कसली नेलती सफासफ बाई.
घाण नाही रोड, रोड ठीक आहे, पण या आपला टाइम जाम लागतो तिकडे जायला. अरे कोल गाईज, पाऊस आला.
हा. अगं खोलत नाही बाई धावा.
अरे ही छत्री. त्या आम्ही काल गेलेलो मी आणि भाई दादा. भाई छत्रीच नव्हती खोलत ना.
हो.
आम्ही आता चाललोय घरी. चलो जाऊ घरी.
त्यांची वय झालं बाई.
चालली. गाईज, आम्ही मगाशीच घरी आलो आहे मिनिमम अडीच वाजता आणि आता वाजले साडेतीन. तर मग नंतर भेटूया. तसं काय जर शूट करायचं झालं तरच मी करेन आज, नाही तर मग नाहीच. कारण ना गाईज, माझा दुखतोय डोका आणि जाम कसं तरी होतं आहे, त्याच्यामुळं मग बघू, शूट केला तर करीन, नाही तर मग झोपन आता. तर मग चला संध्याकाळी भेटूया, नाही तर मग डायरेक्ट ब्लॉग एंड होईल. तर मग चला, बाय बाय गाईज.